सुटला गाडी क्रमांक 27 सुटला आणि 27 मध्ये 4 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, त्यातली अजून एक गाडी मागे राहिली आणि इकडं दोघात लढत चालू झाली. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? बाजी मारली किरण ड्रायव्हरने. गाडी क्रमांक 27 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय बाळा प्रसन्न सचिन शेर गावडे गावडेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या किरणचं हार्दिक अभिनंदन. वळवा 28 वळवा आणि मस्जिद डांगे ताबडतोब खाली जा. आपल्यासाठी गट थांबलाय, 26 सुटायचा. वळवा 28. एकला अण्णा म्हणले शंभू 65 65 नाना ड्रायव्हर निमगाव. 2ला निर्भय गणेश खंडागळे कामठी वाघेरी. 3ला अमीर पठाण काठेवाडी बारामती.